आवाज कुणाचा? भारतीय कामगार सेनेचा, महाराष्ट्र वाहतूक सेनेचा, सहार वाहतूक सेनेचा.
भारतीय कामगार सेना संलग्न सहार कार्गो वाहतूक सेनेचा कार्यालयात भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस संजय शंकर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सहार कार्गो येथील कामगार व कर्मचारी तसेच वाहतूक सभासद यांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी, शिवसेना शाखा प्रमुख व आजी माजी पदाधिकारी तसेच सहार कार्गो वाहतूक सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ओमेगा एंटरप्राइसेस व सिक्वल वन आस्थापनेतील कामगार कर्मचारी उपस्थित होते.
आणि ह्या दिनानिमित्त मला संजूभाईचा फोन आला, आपण आपल्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये वर्धापन दिन साजरा करूया म्हणून या म्हणून जमलो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके संजू राऊत साहेब, तसेच विजय शेट्टी साहेब, विजय गोसावी, आमचे बाप खजिनदार आमचे बाबू केरकर, उपस्थित सर्व मित्रमंडळी. खरं तर आज बोलायला गेलं तर भरपूर काय, जसं तुम्ही सांगितलं साहेब, एवढंच सांगेन, थोडक्यात सांगेन की वर्धापन दिन म्हणजे आपल्या तमाम शिवसैनिकांना हा ऊर्जा देणारा दिन आहे, एक ताकद देणारा दिन आहे. जे बाळासाहेबांनी घडवलंय, जे बाळासाहेबांनी पेरवलंय तो दिन आहे आपल्याला. म्हणजे तुम्ही उल्लेख केला, गेले ते गद्दार, गेले ते गद्दार, पण जोपर्यंत असे तमाम शिवसैनिक निष्ठावंत शिवसेना सोबत आहे तोपर्यंत शिवसेना कुठे धक्का लागणार नाही. कारण मावळे आणि खरोखर मनापासून निष्ठावंत शिवसैनिक हे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंच्या मागे आहे. कार्यक्रम भरपूर आहे, भरपूर ठिकाणी साहेब कार्यक्रम आहे, असं बोलणार नाही. पण एक लक्षात घ्यायचं मित्रांनो, राजभाई वैरेंचे तिथे आज पण आपले तुमचे चांगले मित्र, आज त्यांचा पण प्रवेश होतो eknath shinde यांच्यामध्ये. त्या असतात आपसामधले मतभेद असतात, तरच त्या पक्षाला साहेब बोट दाखवून जात नाही. काय करतात माहिती आहे की आता आपल्याकडे सत्ता नाही. या महाराष्ट्रामध्ये, या संस्थांमध्ये अगर जगायचं असेल, त्या देशामध्ये जगायचं असेल तर प्रत्येक जणाला असं वाटतं की आपल्याकडे सत्ता पाहिजे, आपल्याकडे पॉवर पाहिजे. आणि म्हणून काही लोक असतात ते काहीतरी म्हणजे जेव्हा निघून जातात ते एकमेकावर चिखलफेक करतात, पण जेव्हा असतात तर भरभरून घेत असतात, तेव्हा बोलत नाही की मला पक्षाने काय दिलं नाही, काय दिलं नाही. तुम्हाला माहित असेल की जेवढे आता गेलेत पक्षाने त्यांना भरपूर भरपूर भरून दिलंय. आणि जे शिवसैनिक नेहमी झेंडा पकडून असतात ते या संघटनेसोबत एकदम गंभीरपणे उभे आहेत. तेवढंच सांगेन, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, उद्धवजींच्या आशीर्वादाने, आपले सर्व संजय कदम साहेब, आपले जे भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपली टीम ही भक्कम राहिली पाहिजे आणि कार्गोमध्ये पुन्हा एकदा दाखवलं पाहिजे की शिवसेनेची ताकद काय आहे. आता मागच्या मला वाटतं आठवड्यामध्ये संजय कदम साहेब आले होते, त्या टायमाला फक्त एक झलक झाली तर पूर्ण हे जे अदानीचं ग्रुप आहे पुरा हल्लं होतं, बघितलं असेल तुम्ही. आणि म्हणून अशी ताकद आपल्याला सर्वांना एकत्र ठेवायची आहे. बस एवढंच बोलीन, सर्वांना शुभेच्छा देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे, आज शिवसेना हे चार अक्षर आहेत, परंतु काहीतरी गद्दारांनी काहीतरी डावलायचा प्रयत्न केला, म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असा निर्माण झाला. आणि त्या पद्धतीत ह्यांना मानणारे, बाळासाहेबांना मानणारे, उद्धव साहेबांना मानणारे एकत्रित येऊन आज आपण घौडदौड करतोय. आणि त्याचं नेतृत्व आपले युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे करत आहेत. आणि आपण तमाम शिवसैनिक त्यांच्या पाठीशी एकमताने एक निर्धार करून आपल्या विमानतळ परिसरात सन्माननीय संजयभाई कदम यांच्या नेतृत्वात पण आपण घौडदौड करतोय. तर मित्रांनो, आज 1966, 19 जून 1966 आपले शिवसेनेचा जन्म झाला. हे ज्वलंत म्हणजे बोलतो ना, ज्वलंत अग्नी आहे, अग्निकुंड आहे. त्या विचारातून, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारातून ही शिवसेना घडली. याचं नेतृत्व आपले बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, ज्यांनी जनमानसामध्ये हे बीज पेरलं, हे बाळकडू पेरलं, त्याच्याने हा सगळा अखंड जनसागर लोटला. अखंड जनसागर भगव्या ताकदीने या अंगाराने पेटून उठला. आणि जिथे अन्याय होतोय तिथे वाचा फोडायसाठी हा शिवसेनेचा जन्म झाला. शिवसेनेचा जन्म असाच झालेला नाही आहे. सगळे गिरण कामगार म्हणा, आपण फक्त एखादा नेता म्हटलं तर महाराष्ट्रावरती त्याचा ठसा असतो, पण बाळासाहेबांची कीर्ती ही जगाच्या पाठीवरती आहे. कारण हिंदुस्थानाचे कैवारी आणि हिंदुस्थानाचं नेतृत्व करणारा एकमेव नेता म्हणजे बाळासाहेब ठाकरे. दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचं नाव तिथे येत नाही. कारण आता हे भगवं वादळ पेटवतायत, काय पेटवतायत, सनातन वगैरे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, परंतु सगळ्यांच्या मनात आज जे राम मंदिर पाडण्यात आलं, जे राम मंदिर बनवलं, परंतु त्या ठिकाणी जे काय आसमानी ताकद होती, ती सुलतानी ताकद होती, त्यांना ठेचाळणारा हा शिवसैनिकच होता, तो पण बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरनच. समजलं काय? त्यानुसार आतापर्यंत आपली ही संघटना वाटचाल करते. ही आज 59 वर्षाची झालेली आहे. तर याला उदंड आयुष्य म्हणजे जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे या पृथ्वी तलावरती आपल्याला दिसतंय, आपल्या नजरेसमोर दिसत आहे, हा अग्निकुंड असा ज्वलंत प्रज्वल पेटत राहिला पाहिजे. आजच्या दिवशी ही शुभेच्छा देतो आणि तुमची सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.